राज्यभरात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. हवामान खात्यानं महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केलाय. sindhudurg जिल्ह्याला पावसानं रविवारी रात्रीपासून चांगलंच झोडपलंय. sindhudurg जिल्ह्यात सरासरी 109 मिलीमीटर पावसाची नोंद झालीय. मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यांनी समुद्राला उधाण आलंय. समुद्राच्या लाटांनी रौद्र रूप घेतलं असून सध्या जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहतायत. नद्यांच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. sindhudurg जिल्ह्यात तुफान पाऊस गेल्या 24 तासांमध्ये सरासरी 109 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. परिणामी जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले. जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची नोंद दोडामार्ग तालुक्यात झाली असून येथे तब्बल 145 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सावंतवाडी तालुक्यात 132 मिलीमीटर, Vengurla 129 millimetre, Vaibhavwadi 122 millimetre, Kudal 113 millimetre, Malvan 105 millimetre, Devgad 98 millimetre आणि kankavli तालुक्यात 95 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचे हवामान विभागानं जाहीर केलंय. या पावसामुळे जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झालीय. काही ठिकाणी नदीकाठची शेती पाण्याखाली गेली असून खेड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. दरम्यान समुद्राला उधाण आल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत अजून वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलीय. त्यामुळे निचांकी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. हवामान विभागानं महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केलाय. पुढील 48 तासात अतिवृष्टीची शक्यता आहे. हा इशारा प्रामुख्यानं kokan प्रदेशाच्या काही भागांना लागू आहे, ज्यामध्ये Ratnagiri आणि sindhudurgमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या बहुतेक भागात शनिवारी संध्याकाळपासून मोठ्या प्रमाणात पावसाची सुरुवात झालीय. मुंबई आणि आसपासच्या उपनगरांमध्ये पुढील 2 दिवसात वादळासह मुसळधार ते अतिवृष्टी होईल. दरम्यान ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. Bureau news kokanshahi.